नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या सोमवारच्या पहिल्या दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सन 2025 आणि 26 या वर्षाच्या 75,286 कोटी 37 लाख 59 हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. या मागण्यांवर 10 आणि 11 डिसेंबर रोजी चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील. पुरवणी मागणीत नाशिक येथील सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन आणि अंमलबजावणी खर्चासाठी 3000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर आगामी स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी महानगरपालिका तसेच नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना विशेष अनुदान म्हणून 2200 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 6103 कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणीत आहे. सोमवारी सादर झालेल्या पुरवणी मागण्यांपैकी 27,167 कोटींच्या मागण्या या अनिवार्य खर्चाच्या, तर 38,059 कोटींच्या मागण्या कार्यक्रमाअंतर्गत खर्चाच्या आहेत. केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने 10,059 कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणीत करण्यात आली. राज्यात अतिवृष्टीमुळे आपत्तीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि आपत्ती प्रतिसाद निधीसाठी 15,648 कोटी, राज्यातील कृषीपंप, यंत्रमाग आणि वस्त्रोद्योग ग्राहकांना विद्युत प्रशुल्कामध्ये सवलत सामूहिक प्रोत्साहन म्हणून 9250 कोटी, केंद्र सरकारकडून राज्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी 50 वर्ष बिनव्याजी विशेष कर्ज सहाय्य योजनेअंतर्गत 4439 कोटी, एम.के. गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेसाठी केंद्र आणि राज्य हिस्सा म्हणून 3500 कोटी, परिवहन विभागाच्या अधिपत्याखालील कार्यालयातील विविध खर्चासाठी तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास विशेष अर्थसहाय्य म्हणून 2008 कोटी, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 300 तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी 400 कोटी रुपये पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. राज्यातील अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचा हवाई प्रवास आणि अनुषंगिक खर्चासाठी 143 कोटी, तर शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी अंतर्गत आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजनेसाठी 20 कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणी करण्यात आली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.